नमस्कार मित्रांनो, तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की आपल्याला व्हिडिओ म्हणजे यूट्यूबचे जे व्हिडिओ, जे यूट्यूब किंवा इंस्टाग्राम आणि फेसबुकचे जे व्हिडिओ बनवायला आपल्याला बऱ्याचशा अडचणी येत होत्या. अडचणी म्हणजे आता पण आहेतच भरपूर, कारण आपला मोबाईल पण अजून व्यवस्थित नाही, आपलं चाललं आहे जे मोबाईल आहे त्याच्यावरतीच. आणि दुसरं म्हणजे काय होतं, आपल्याला आवाजाच्या क्वालिटीसाठी माईक नव्हतं आपल्याजवळ आणि मोबाईल म्हणजे ठेवायलासुद्धा आपल्याकडं स्टँड नव्हतं बघा. तर आपण काय करायचो, पिठाचा डबा घ्यायचो, त्याच्यावरती गोदड्या मांडायचो लेपाटी आणि त्याला खेटून असा मोबाईल ठेवायचो आपण आणि मग व्हिडिओ बनवायचो आपण यूट्यूबचं, इंस्टाग्रामचं याचं. कारण आपल्याकडे कॅमेरामॅन नव्हता ना कोणी. आता ही सौम्य आहे, श्राव्य आहेत, पण ते कसे आहेत, लहान आहेत ना, मग त्यांना कॅमेरा किंवा मोबाईल पकडा येत नाही. मग त्याच्यामुळं आपण असं पिठाच्या डब्यावरती ठेवायचो बघा असा असा मोबाईल आणि त्याने मग आपण शूटिंग करायचो. तर परवाच्या दिवशी गेलो मग मी पुण्याला आणि मग पुण्यावरून आपण दोन वस्तू घेऊन आलेलो आहेत बघा आणि त्याची आपण पूजा करणार आहोत, तेवढ्यासाठी आपण व्हिडिओ बनवतो आहे. तर त्या दोन वस्तू तुम्हाला आता मोबाईलमध्ये दिसत असतील बघा. एक म्हणजे हे आपण स्टँड आणलेलं आहे, डिजिटेक कंपनीचं आपण मोबाईल ठेवायसाठी आपण स्टँड आणलं आहे बघा. इथं बघू शकता तुम्ही, डिजिटेक कंपनीचं आहे बघा हे. आपण काय त्यांच्या कंपनीची जाहिरात करत नाही, तुम्ही माणसांनी जाहिरात करताय काय, पण कंपनी म्हणून दाखवतोय आपण. म्हणजे जरा मजबूत आहे बघा हे स्टँड आणि उंच पण जवळजवळ माझ्या डोक्याच्या वरती उंच होऊ शकतं हे. आणि आपल्याला बसून व्हिडिओ बनवायचा असतील तर बसून पण व्हिडिओ बनवू शकतो आपण. असं स्टँड आहे नाही, मजबूत आहे बघा. इथं पकडायला पण आहे, याला असं पकडू शकतो आपण. आणि इथं जे आहे हो का इथं, तर हे असं आपण मोबाईल बसवण्यासाठी हे खालीवरती करू शकतो आपण आणि मजबूत पण आहे बघा. आणि ॲल्युमिनियमचंही दुसरं पण भेटतात असे, पण त्याला जरा एवढी क्वालिटी राहत नाही, वारं जरी आलं तरी पडू शकतं आहे इतक्या, म्हणजे काय काय आहेत असे स्टँड. मग त्यासाठी आपण सारख्या सारख्या काय वस्तू आपण घेऊ शकत नाही, म्हणून घेतली तर जरा व्यवस्थित घ्यावी म्हणून आपण थोडंसं आपण जरा मजबूत पद्धतीचं घेतलं आहे बघा हे स्टँड. आणि त्याच्यासोबत आपण घेतलं आहे बघा डिजिटेक कंपनीचीच आपण माईक पण घेतल्यात. हो का, हे तीन माईक आहेत, म्हणजे दोन माईक आहेत आणि एक रिसिवर आहे. तर चला ह्याची अनबॉक्सिंग करू आपण, तुमच्या एखादाच आपण अनबॉक्सिंग करतो ह्याची.
तर हो का, हे डिजिटेक कंपनीचे. हे पण माईक ठेवायसाठी पण हे बॉक्स छान आला आहे बघा, लेदरचा बॉक्स आहे, डिजिटेक कंपनीचाच आहे हे पण. आणि त्याला अशी चैनीने उघडायचं आहे हे. आणि ह्याच्यामध्ये आहेत बघा माईक. हो का, श्राव असते बघा आमची.
श्रावले हसती.
श्रावला खूप आनंद झाला आहे माईक आणल्याबद्दल.
श्राव खुश आहे, श्रावची मम्मी खुश आहे, श्रावची दीदी पण खुश आहे. दीदीचं तोंड दिसायला स्टँड वर.
तर हो का, हे माईक आहेत, हे ट्रान्समीटर. आणि ही एक ट्रान्समीटर आहे बघा, म्हणजे माईक बोलायचा. हे दोन झालं. आणि हे जे आहे तिसरा, हे तिसरा रिसिवर आहे. तर हे रिसिवर आपण मोबाईलला कनेक्ट करायचा. त्याच्यासोबत आपल्याला आलेला आहेत बघा भरपूर पिना. तर ही बघू शकता तुम्ही, ही अशी पिन इथं याला रिसिवरला बसवायची. आणि दुसरी जी आहे ती आपली सी टाईप पिन आहे बघा, ती मोबाईलला बसवायची. आणि त्याच्यानंतर हे दोन्ही माईक आपलं चालू करायचं. तर काय त्यासाठी बटणं दिलेले आहेत बघा ह्याला चालू करण्यासाठी. काही चालू झालं, हिरवी लाईट लागायला लागली. पण इथं मध्ये एक लाईट बघा तुम्ही चालू होती बंद होती. ज्यावेळेस आपण ही माईक चालू करण त्यावेळेस हो का इथं पण ही आता लाईटी चालू झाली ह्याच्या पण. आणि हे लाईट चालू बंद होत होती ते आता दोन्ही पण चालू झाल्या बघा, म्हणजे आपला ऑलरेडी माईक चालू झाला. तर हे असे दोन माईक आणि एक रिसिवर आपण घेतलेलं आहे, कारण बऱ्याच अडचणी येत होत्या आपल्याला आवाजासाठी, म्हणून ह्या तीन वस्तू घेतल्यात. त्यासोबत बऱ्याचशा पिना भेटल्यात बघा आपल्याला. म्हणजे साधा अँड्रॉइड मोबाईल असेल तर साध्या अँड्रॉइड मोबाईलसाठी पण हे पिना चालत्यात. ॲपलचा मोबाईल असेल तर ॲपलच्या मोबाईलसाठी सुद्धा चालत्यात. तर ह्या बऱ्याचशा वस्तू भेटल्यात बघा. ह्या काय या वेगळ्या वेगळ्या पिन आहेत. DSLR कॅमेरासाठी पण हे पिन आहे. त्यासोबत हेडफोन भेटल्यात. हेडफोन काय एवढं क्वालिटीचं नाही तर पण भेटलेत त्यासोबत दोन हेडफोन भेटल्यात बघा. आणि त्याच्यासोबत आपल्याला भेटलेला आहे बघा जे नॉईस कॅन्सलेशनसाठी आपल्याला हे बफर भेटला आहे बघा. बफर म्हणजे माईकच्या वरती आपण हे बफर बसवू शकतो. तर हे बघा, हे त्यासोबत आहे बफर, तुम्हाला बसवून दाखवतो. झिंजवाल दिसतंय बघा, हे झिंजवाल जरा म्हातारीचे केस पिकलेले असल्याने. तर ते असं बसवायचं आहे बघा.
हे बसलं असं.
छान दिसतोय असा माईक.
हां, आणि माईक पण असा छान दिसतोय बघा, जरा प्रोफेशनल. आणि इथं आपण लावू शकतो. हो का, हे इथं झाला आपला माईक तयार. तर हे आपण दोन वस्तू घेतलेल्या आहेत आणि आता आपण आपल्यासाठी नवीन वस्तू आलेल्या आहेत घरात, त्याच्यासाठी आपण त्या वस्तूंचा आज
पूजा करतोय ते.
पूजा करतोय आपण.
कारण की ही वस्तू कोणा कोणाला काय वाटत की वस्तू आणली की पूजा करायला लागली, पण तसं काय नाही. ही वस्तू आमच्यासाठी लय महत्वाची, लय महत्वाची म्हणजे आमचं आयुष्याचं ही वस्तू म्हणजे, आहे का नाही हो?
हो, कारण व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला भरपूर अडचणी येत होत्या, त्याच्यामुळे आपण ह्या वस्तू घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे ह्या वस्तूंचे आपण आता पूजन करतोय.
आमच्यासाठी लय मौल्यवान वस्तू आहे ही आणि आम्हाला कौतिक पण आहे. आम्हाला ही गोष्ट भेटली.
कारण आम्ही पिठाच्या डब्यावरती ठेवून हे करत होतो बघा, त्याच्या गोदड्या ठेवून मोबाईल पडू नये म्हणून, आणि खाली पण एक गोदडे ठेवायचो, जरी मोबाईल पडला तरी. दोन वेळेस मोबाईल पडला बघा आमचा, तर त्याला गोरीला ग्लास असल्यामुळे तो ग्लास फुटला दोनदा आमचा, मोबाईल काय फुटला नाही, आमचं नशीब चांगलं.
सोमवार
कारण जर मोबाईल जर फुटला तर मग व्हिडिओ काढणंच आमचं बंद होईल बघा. म्हणून आम्ही जरा स्टँड घेण्याचा प्रयत्न केला, कारण मोबाईल काही घेऊ शकत नाही आपण लवकर, कारण मोबाईलच्या किमती भरपूर आहेत.
तुला बी करायचंय,
आणि YouTube इंस्टाग्रामसाठी जर मोबाईल घ्यायचा असेल तर कमीत कमी थोडासा जर बऱ्यापैकीचा मोबाईल घ्यावा लागतो, जेणेकरून 4Kचा व्हिडिओ चालू शकतात किंवा 8 GB RAM असला पाहिजे त्याच्यामध्ये, 8 128 असेल तर व्यवस्थित चालतो आहे आपला मोबाईल. अशा पद्धतीचा मोबाईल घ्यावा लागतो. मग त्यासाठी 15 ते 20 हजार रुपये 100% लागतात. त्याच्यामुळं आपण काय करतो, जरा जपून वापरतोय मोबाईल, कारण हे जर फुटला तर आपलं 100% व्हिडिओ बंद होणार, म्हणून आपण जपून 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 चाललंय बघा काम.
कारण की लवकर आपल्याला काही मोबाईल घेणं होणार नाही हे आम्हाला माहिती.
हां, आपल्या परिस्थितीमुळे काय लवकर मोबाईल घेणं होणार नाही बघा आम्हाला. म्हणून म्हणलं पहिले स्टँड घेऊ, कारण दोनदा पिठाच्या डब्यावरून पडला मोबाईल आपला. तर आपण घरच्या घरीच चालू केली पूजा बघा, आपल्या दोन मुलींच्या आणि सुवर्णाच्या हातनं चालू केली आपण पूजा.
हो धरा हात लावा, श्राव सोम हात लावा,
हां, हात लावा रे बाळांनो. हां, तर हे आमच्या हे दोन लक्ष्मी आहेत बघा, श्राव्या आणि सौम्या, दोन्ही मुलीच आहेत आम्हाला. आम्ही काही मुलांच्या अपेक्षा म्हणजे मुलाच्या अपेक्षा धरलीच नाही आम्ही. दोन मुलीच्या आपल्या लक्ष्मी म्हणून सांभाळ करायचा त्यांचा, आणि व्यवस्थित जीवन कसं होईल, त्यांचं शिक्षण कसं चांगलं होईल या पद्धतीने, किंवा त्यांचं कसं सुरळीत मार्गी लागन, कशा नोकरी लागतील, किंवा शाळेत म्हणजे त्यांचं शिक्षण पण चांगलं झालं पाहिजे, अशा पद्धतीने आपण त्यांना हा ठेवलं आहे बघा.
थांबा इथं ठेवते पेढा.
आता ठेवलं आहे सुवर्ण पेढा, तर केली बघा व्यवस्थित पूजा चालू आहे आपली. पेढे पण आणल्यात आपण.
टाका ना तांदूळ टाका, हळदी कुंकू टाका. अहो लय महत्वाची गोष्ट आहे आपल्यासाठी हे, माहिती आहे ना तुम्हाला.
तर मित्रांनो, ही भरपूर अशी अमूल्य वस्तू आहे बघा आमच्यासाठी, ह्याची किंमत आम्ही शब्दात करू शकत नाही.
इकडे घ्या माईक, माईक ठेवायचं त्याला हळदी कुंकू नाही लावत.
नाही टाळ लाव ना, काय त्याला होते.
चालतं ना लावलं म्हणून विचारते.
हां चला, ह्याला हे आहे ना वरून कॅरी बॅग आहे ना, लावा बाळांना. तो लावला का सौम्या?
स्वामीने स्टँडला लावलं, ह्याला लाव ना, माईकला लाव.
माईकला पण लावा.
आपल्यासाठी लय महत्वाची गोष्ट आहे. धर.
तर कसं वाटलं मित्रांनो आपण ज्या ह्या वस्तू आणल्यात त्या नक्की आम्हाला लाईक कमेंट करून सांगा आणि असाच आमच्या पाठीशी तुमचा सपोर्ट राहू द्या. आमच्या यूट्यूब चॅनल म्हणजे Suvarna Nivas Vlog या चॅनलला तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला काही विसरू नका.
इकडे बघ श्राव, श्राव इकडे बघ.
म्हणजे बेल आयकॉन दाबलं म्हणजे आमच्या जे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत नक्की लगेच पोहोचतील, म्हणून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, आपली झालेली आहे व्यवस्थित पूजा. आपण घरच्या घरी मुलींनी आणि माझ्या बायकोनी आणि मी पूजा व्यवस्थित केलेली आहे. तर चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय कर सर,
नक्की सपोर्ट राहू द्या आमच्या बाबतीत, आमच्या चॅनलला पण सपोर्ट राहू द्या.
बाय कर श्राव.
श्राव बाय का, बाय बाय.